सध्या नागपूर शहराची काय परिस्थिती आहे तुम्ही नागपूरमध्ये दाखल झालेला आहे कोण कोणत्या भागाची पाहणी करणार आहे कोण काय करणार आहे नागपूरमध्ये काल जी दुर्भाग्यपूर्ण घटना झाली त्यामध्ये तेहतीस चौतीस पोलिसांना जबर आणि काही मारहाण झाली आहे काही ठिकाणी जबर मारहाण झाली आहे पोलिसावर दगडफेक झाला आहे सोबतच पाच नागरिकांनाही त्या ठिकाणी मार लागला आहे दोन आयसीयूमध्ये आहे बाकी तर तीन आज सकाळी डिस्चार्ज झाले आहे जवळपास पंचेचाळीस वाहनाची तोडफोड झाली नागपूर शहरामध्ये शांतता राखणे सर्व समाजानी नागपूर शहराला ना शांत ठेवणे आणि सोशल मीडिया अकाउंटवरनं ज्या चुकीच्या बातम्या चुकीच्या अफवा पसरवल्या हो जात आहेत त्यावर आमचं लक्ष आहे प्रत्येक सोशल मीडिया अकाउंटला आम्ही ट्रॅक करतो आहे कुणी अफवा पसरवल्या कुणी त्या ठिकाणी अफवाचा बाजार केला त्यामुळे घटना घडल्या तेही आम्ही शोधतो आहे काही ठिकाणी एकशे त्रेसष्ट कलमांतर्गत आम्ही तनापूरमध्ये ज्या ठिकाणी भाग आहे त्या ठिकाणी लावलेला आहे मला असं वाटतं की सरकारची भूमिका एवढीच आहे की नागपूर शहरामध्ये हिंदू मुस्लिम आम्ही सर्व एकत्रितपणे राहतो कधीही नागपूर शहरामध्ये अशी त्या ठिकाणी घटना यापूर्वी घडली नाही पण ज्या समाजकंटकाने जाणीवपूर्वक अशी घटना घडवली आहे तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि नागपूरमध्ये सर्व समाजांनी पुन्हा एकदा एकत्र येऊन हिंदू असो मुस्लिम असो सर्वांनी एकत्र येऊन या समाजकंटक जे नागपूरला गालबोट लावत आहे त्यांच्यावर त्या ठिकाणी त्यांना कोणी समर्थन करू नये जे समाजकंटक समाजाला भडकवतात त्याच्या त्याला कोणी सपोर्ट करू नये आणि नागपूर शहराला शांत ठेवलं पाहिजे मी आता पोलीस कमिशनर आणि जिल्हाधिकारीकडे जाणार आहे पूर्ण संपूर्ण घटनेचा आढावा घेणार आहे मान्य मुख्यमंत्री मोदयांनी मला सूचना दिल्या आहेत आणि सोबतच त्या ठिकाणी काही पोलीस जखमी आहेत काही लोक जखमी आहेत त्यांच्याशी मी भेटणार आहे आणि जसे जसे आता पुढच्या काळामध्ये परती निर्माण होईल त्यामध्ये मी लक्ष ठेवणार आहे यांची काही ओळख पटली आहे का नेमकं घटनेचं कारण काही कळलं का चाळीस पंचेचाळीस लोकांना पोलिसांनी डिटेन केलं आहे अटक केली आहे आता अजून काही लोक अटक होतील पण मूळ कारण काय आहे मूळ कारणापर्यंत पोलीस जोपर्यंत अंतिम कारणापर्यंत जात नाही तोपर्यंत मी आपल्याशी बोलणं योग्य नाही घटनेचा मुख्य सूत्रधार कोण आहे याच्यात आम्ही जातो आहे आणि लवकरच ते कडेलिक स्थानिक हिंदूंचा आरोप आहे स्थानिक हिंदूंचा आरोप आहे की त्यांच्या घरांना ठरून लक्ष केलं गेलं कुठेतरी सुनियोजित पद्धतीनं हा संपूर्ण हल्ला होता एकदा ते सांगितलं की पोलिसांचा एकदा मी पूर्ण रिपोर्ट घेतल्यावर यावर मी नक्की बोलेल पण आज तर महत्वाचं काय आहे आज आपल्याकरता मीडिया करता तुमच्या माझ्याकरता नागपूरकरांकरता महत्वाचं काय आहे की नागपूर शांत ठेवणे नागपूरमध्ये कुठलेही त्या ठिकाणी अशांत तयार होणे याची काळजी घेणे ही आपली जबाबदारी दुर्लक्ष या संपूर्ण प्रवीण दटके काय बोलले पण मी आता पोलीस कमिशनरला जाणार आहे आणि जिल्हाधिकारी राहणार आहे पूर्ण घटनेचा मी आढावा घेणार दुपारी दो, दोन वाजता मुस्लिम समुदाय तिथे तैनात झाला होता दुपारी दोन वाजता तरी मात्र संध्याकाळी साडेसात वाजता ही घटना घडलेली आहे पोलीस पोलीस कुठेतरी कमी पडली काय मला तेच विचार सांगायचा आहे की जोपर्यंत मी पोलिसांकडनं प्रशासनाकडनं आणि जनतेकडनं दोन्हीकडनं संपूर्ण याचा रिपोर्ट माझ्याकडे येत तो नाही तोपर्यंत पोलिसांचा दोष आहे की याचा दोष आहे त्याचा दोष आहे योग्य नाही पोलिसांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांना माराज झाली आहे मोठ्या प्रमाणावर पोलिसांवर अटॅक झाला आहे त्यामुळं त्यांची बाजू महत्वाची आहे तर निश्चितपणे याच्यामध्ये पूर्ण चर्चा झाल्यावर मी आपल्याशी बोलपर्यंत असणार आहे तो जो पर्यतः तनावपूर्ण शांतता है तो शेवी एनालि पुलिस करता जिलाधिकारी करती है देखिए नागपुर में जो दुर्भाग्यपूर्ण घटना हुई है इसके पहले कभी भी नागपुर ने ऐसा देखा नहीं है हम सब लोग बचपने से नागपुर में रहते हैं सभी समाज सभी धर्म को लेकर हम काम करते हैं और जिस प्रकार से घटना हुई है कोई तो भी षडयंत्र का भाग है और जिस प्रकार से पुलिस जख्मी हुए, हुए है चौतीस पुलिस जख्मी हुए हैं चार पांच नागरिक भी उसमें जख्मी है तो गाड़ी की तोड़फोड़ की गई जमाव तैयार किया गया जिस प्रकार से घटना हुई है माननीय मुख्यमंत्री जी ने कल से इसका पूरा जायजा लेकर सेकंड टू सेकंड उन्होंने मिनट टू तो मिनट चर्चा की है मैं भी रात भर इस घटना की तरफ पूरा ख्याल देकर हो लेकिन जो मुख्य इसमें सूत्रधार होंगे उनको पकड़ना हमारा जवाबदारी है दूसरा दोबारा ये घटना ना हो महाराष्ट्र में और नागपुर में इसकी भी हमारे हमारी प्राथमिकता है दो समाज को सामने आमने लाने वाले जो लोग हैं, उनको भी हम ढूंढेंगे सोशल मीडिया अकाउंट के ऊपर जो गलत गलत तरह, तरह से सोशल मीडिया अकाउंट पर जो यहां पे झूठी खबरें फैला रहे हैं उनको भी हम ट्रैकिंग कर रहे हैं कौन सोशल मीडिया वाले हैं जो झूठी झूठी खबरें फैला रहे हैं और वातावरण खराब करने का प्रयास कर रहे हैं वो भी हम चेक कर रहे हैं और निश्चित रूप से नागपुर शहर में और महाराष्ट्र में दोबारा ऐसी घटना नहीं होनी चाहिए कोई भी बयानबाजी नहीं होनी चाहिए इसका भी हम पूरे पूरा ध्यान रख रहे हैं मुझे लगता है कि नागपुर में इसके पहले ऐसा कभी हुआ नहीं नागपुर की जनता समझदार है मैं नागपुर की जनता को हाथ जोड़ के विनती करता हूँ सभी समाजों को कि शांतता पूर्व इस स्थिति को निपटे और शांत रहे कोई भी ऐसी घटना ना हो जो नागपुर शहर को बदनाम करे यही मेरा निवेदन नागपुर की जनता को है